nagpur शहरातील प्रसिद्ध आसरे ज्वेलर्स आपल्या ग्राहकांसाठी नेहमीच आकर्षक योजना आणते. यातच आसरे ज्वेलर्सनं तिसऱ्यांदा लकी ड्रॉ योजना आणली आहे. याचं उद्घाटन रविवारी नारा मार्गावरील आसरे ज्वेलर्समध्ये करण्यात आलं.
नागपुरातील सुप्रसिद्ध आसरे ज्वेलर्सतर्फे ग्राहकांसाठी नेहमीच आकर्षक योजना सादर केल्या जातात. हा ट्रेंड पुढे नेत आसरे ज्वेलर्सनं तिसऱ्यांदा लकी ड्रॉ योजना सादर केली आहे. या लकी ड्रॉचा शुभारंभ 21 जानेवारी रोजी नारा रोडवरील आसरे ज्वेलर्सच्या शाखेत करण्यात आला. आसरे ज्वेलर्सनं आयोजित केलेल्या या बंपर लकी ड्रॉमध्ये ग्राहकांना 15,000 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी मिळणार आहे. यात आसरे ज्वेलर्सच्या ग्राहकांना पहिलं पारितोषिक 10 ग्रॅमचा सोन्याचा हार, द्वितीय पारितोषिक 5 ग्रॅमची सोनसाखळी, तृतीय पारितोषिक 3 ग्रॅमची सोन्याची अंगठी आणि चौथं पारितोषिक म्हणून सोन्याचं 1-1 ग्रामचं नाणं जिंकण्याची संधी मिळणार आहे. हे पुरस्कार 2 विजेत्यांना मिळतील, तर बंपर बक्षीस विजेत्याला आसरे ज्वेलर्सकडून रेनोची कायगर कार मिळणार आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आसरे ज्वेलर्स लकी ड्रॉ योजना तृतीय 2024 दिनांक 21/1/2024 रविवारपासून शुभारंभ करीत आहे. प्रत्येक रुपये 15,000च्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवून भरपूर बक्षिसे जिंकण्याची सुवर्णसंधी आम्ही देत आहोत. लकी ड्रॉ योजना 2024मध्ये बंपर बक्षीस रेनॉल्टची कायगर कार असून प्रथम बक्षीस सोन्याचा नेकलेस 10 ग्राम, द्वितीय बक्षीस सोन्याची चेन 5 ग्राम, तृतीय बक्षीस सोन्याची अंगठी 3 ग्राम व चतुर्थ बक्षीस सोन्याचे प्रत्येकी 1 ग्रामचे 2 कॉईन आम्ही देतो व सोबत 21/1/2024 ते 31/1/2024मध्ये डबल धमाका अंतर्गत सोन्याच्या हॉलमार्क प्रमाणित दागिन्याच्या मजुरीवर 15% सूट देत आहोत. माझी सर्व ग्राहकांना नम्र विनंती आहे की या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त खरेदी करून या भरपूर बक्षिसे जिंकण्याची सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
बहुत अच्छा एक्सपीरियंस है. मेरी शादी के पहले से मेरी मम्मी यहीं से बनाती थी ज्वेलर्स, आसरे ज्वेलर्स से बहुत दिनों से 50 रुपये महीने का भरती थी, तब से चालू है हमारा यहाँ से लेना. तो मेरा तो बहुत अच्छा एक्सपीरियंस है और मैं सभी अपने गहने यहीं से बनवाती हूँ.
और आज आपने क्या शॉपिंग की?
आज मैंने चैन लिया, अंगूठी लिया, डायमंड रिंग लिया एंड लॉकेट लिया. हाँ जी हाँ, मैं हर साल करती हूँ, पार्टिसिपेट करती हूँ, कुछ न कुछ लेती रहती हूँ, तो मेरा पार्टिसिपेट हो ही जाता है.